Kalyan Dombivli महानगरपालिकेचा एक अजब फतवा निघालेला आहे. त्यानुसार 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शहरामध्ये कुणीच चिकन मटण विकू शकत नाही, तसंच खाऊही शकत नाही. त्याचबरोबर कत्तलखानेही बंद राहणार, म्हणजे कुणीही मांसाहार करू शकत नाही कल्याण डोंबिवलीमध्ये. हा निर्णय तेथील आयुक्तांनी घेतला आहे. आता आयुक्त ठरवणार आहे की कोणत्या दिवशी कुणी काय खायचं, व्हेज खायचं की नॉनव्हेज खायचं. कल्याण डोंबिवलीमधील हा अजबच एक हुकुमशाही असा फतवा आहे आणि याचा मी जाहीर निषेध करतो. महानगरपालिकेच्या आयुक्ताला महानगरपालिकेमधील जे इतर रस्त्याचे समस्या आहे, रस्त्यामध्ये खड्डे आहेत, तसंच जे फुटपाथच्या समस्या आहेत, इतर जे पाण्याच्या समस्या आहेत ते सोडून असे बिनकामाचे फतवे काढायचा अधिकार संविधानानेही दिला नाही. परंतु स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी असा फतवा काढून हा देश खऱ्याच अर्थाने स्वतंत्र झाला आहे की अजूनही हुकुमशाही चालू आहे या देशामध्ये, हाच प्रश्न निर्माण होतो. कल्याण डोंबिवलीमध्ये जैन, मारवाडी, गुजराती लोकांची लोकसंख्या काही वर्षांपासून वाढली आहे आणि त्यातूनच त्यांच्या दबावातून तेथील महापालिकेच्या आयुक्तांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. आता आयुक्त हा किती मूर्ख असेल हेच यातून दिसत आहे की कुणी काय खायचं, कुणी कुठं जायचं, कधी उठायचं बसायचं हे ठरवण्याचा अधिकार त्याला दिला नाही आणि तरी तो असे बिनकामाचे काहीतरी निर्णय घेत आहे. आता महाराष्ट्रामधील जो बहुजन समाज आहे त्याचा मुख्य जो आहार आहे तो मांसाहारच असतो आणि 15 ऑगस्ट ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी अनेक लोक सुट्टीचा दिवस असल्यामुळे मांसाहार घरी करतात. त्यातून अनेक जे छोटे मोठे जे व्यापारी आहेत त्यांनाही रोजगार मिळतो व सुट्टी असल्यामुळे त्यांचाही व्यवसाय जास्त चालतो. परंतु महापालिकेचा हा असा कारभार आहे की त्याच्याबद्दल काय बोलावं आणि काय नाही. ह्या देशात आता कधी कुणी काय खायचं आणि कधी उठायचं बसायचं ते पण ठरवण्याचा अधिकार आता प्रशासनाकडेच गेला आहे असंच दिसत आहे.